नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये कंपनी कायदा 2013 या घटकावर आधारित 10 महत्त्वपूर्ण बहुपर्यायी प्रश्न यावर चर्चा करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ बीकॉमचे विद्यार्थी, BBA, MCom, MBA, CA, CS, SET, NET आणि वाणिज्य संबंधित स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय कंपनी कायदा 2013 यावर आधारित 10 महत्त्वपूर्ण बहुपर्यायी प्रश्न. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला, कंपनीची नोंदणी कोणत्या प्राधिकरणाकडे केली जाते? ऑप्शन बघा, भारतीय रिझर्व्ह बँक, कंपनी निबंधक, सेबी आणि वित्त मंत्रालय. या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला सांगायचं आहे. कंपनीची नोंदणी हे कंपनी निबंधक यांच्याकडे केली जाते, म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी, कंपनी निबंधक. कंपनी निबंधकाकडे कंपनीची नोंदणी प्रक्रिया पूर्ण केली जाते. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न दुसरा. बघा, कंपनी सचिव म्हणजेच कंपनी सेक्रेटरी याची नेमणूक कोण करते? बघा विद्यार्थी मित्रांनो, कंपनी सचिवची नेमणूक कोण करते असा प्रश्न आहे. ऑप्शन पहा, कंपनीचे भागधारक, संचालक मंडळ, लेखापरीक्षक आणि कंपनी निबंधक. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे कंपनीचे सचिव यांची नेमणूक कंपनीचे संचालक मंडळ करत असतात, म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी, संचालक मंडळ. संचालक मंडळाच्या माध्यमातून कंपनी सचिव यांची नेमणूक केली जाते. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक 3, कंपनीचा स्थायी लेखापरीक्षक किती वर्षासाठी नेमला जातो? ऑप्शन पहा, 3 वर्ष, 5 वर्ष, 7 वर्ष आणि 10 वर्ष. तर विद्यार्थी मित्रांनो, कंपनीचा स्थायी लेखापरीक्षक हा 5 वर्ष कालावधीसाठी नेमला जातो, म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी, 5 वर्ष. ऑप्शन बी, 5 वर्ष. 5 वर्षासाठी कंपनीच्या स्थायी लेखापरीक्षकाची नेमणूक केली जाते.
पुढे पहा, प्रश्न क्रमांक 4, डिव्हिडंड म्हणजे काय? विद्यार्थी मित्रांनो, डिव्हिडंड म्हणजे मराठीमध्ये आपण त्याला लाभांश असं म्हणतो. डिव्हिडंड म्हणजे काय असा प्रश्न आपल्याला विचारलाय. बघा, ऑप्शन ए नफ्यातून भागधारकांना दिलेली रक्कम, ऑप्शन बी कंपनीचा कर्ज आणि सी कर आकारणी आणि ऑप्शन डी राखीव निधी. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे डिव्हिडंड म्हणजे काय, लाभांश म्हणजे काय आपल्याला सांगायचं आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए. ऑप्शन ए लाभांश म्हणजे कंपनीच्या नफ्यामधून भागधारकांना दिलेली रक्कम होय, त्याला आपण लाभांश असं म्हणतो. ज्यावेळी कंपनीला नफा होते त्यावेळी त्या कंपनीच्या भागधारकांना दिलेला जो मोबदला असतो त्या मोबदल्याला, त्या रकमेला आपण डिव्हिडंड असं म्हणतो. पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक 5, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे CSR. Corporate social responsibility लक्षात ठेवा, CSRचा full form corporate social responsibility म्हणजे CSR अंतर्गत कंपनीने काय करावे लागते? बघा विद्यार्थी मित्रांनो, कंपनी कायदा 2013 कलम 135 अंतर्गत CSR आपल्याला नमूद केले आहे. तर ऑप्शन बघा, या ठिकाणी टिकमार्क केले आहे. ऑप्शन समाज उपयोगी कार्य करणे हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. CSR अंतर्गत कंपनीने समाजाच्या उपयोगासाठी काही रक्कम खर्च करणे गरजेचं असतं. जसं की भूकंप आला असेल, महापूर आला असेल किंवा महामारी, कोविडसारखी महामारी आली असेल, तर अशा वेळी कंपनीच्या माध्यमातून त्या लोकांना मदत करणे, त्याचबरोबर शाळा किंवा महाविद्यालये, त्याचबरोबर प्लेग्राऊंड, अनाथ आश्रम, वृद्धाश्रम यासारखी मदत जे समाजाच्या उपयोगासाठी आहेत अशा पद्धतीची मदत कंपनीच्या माध्यमातून करणं बंधनकारक आहे. त्यास आपण CSR असं म्हणतो आणि हे कंपनी कायदा 2013च्या कलम 135 मध्ये नमूद आहे, समाज उपयोगी कार्य करणे. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक 6 बघा.
कंपनीचे आर्थिक वर्ष केव्हा संपते? विद्यार्थी मित्रांनो, अतिशय सोपा प्रश्न आहे. आपल्याला वाणिज्य विभागातील सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर येतच असेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, आर्थिक वर्ष जे आहे ते 1 एप्रिलला सुरू होते, 1 एप्रिल, आणि आर्थिक वर्ष संपते कधी तर 31 मार्च. म्हणजे 1 एप्रिल ते 31 मार्च हे आपलं आर्थिक वर्ष आहे, ज्याला आपण फायनान्शियल इयर असं म्हणतो. त्यामुळे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे कंपनीचं आर्थिक वर्ष हे 31 मार्च या रोजी संपते, म्हणून ऑप्शन डी 31 मार्च हे उत्तर बरोबर आहे. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक 7 बघा. कंपनीच्या वार्षिक आर्थिक अहवालास काय म्हणतात? कंपनीच्या वार्षिक आर्थिक अहवालास काय म्हणतात? वार्षिक हिशोबपत्र, ऑडिट रिपोर्ट, कर विवरणपत्र आणि मेमोरंडम. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी ऑप्शनमध्ये व्यवस्थित बघितल्यानंतर लक्षात येतं वार्षिक आर्थिक अहवाल विचारले. या ठिकाणी वार्षिक हा शब्द एकाच ठिकाणी आहे, त्यामुळं या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ते ऑप्शन ए वार्षिक हिशोबपत्र. कंपनीच्या वार्षिक आर्थिक अहवालास वार्षिक हिशोबपत्र असं म्हणतात, म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए वार्षिक हिशोबपत्रक, ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक 8 बघा. आठवा प्रश्न या ठिकाणी, कंपनी कायदा 2013 अंतर्गत National Company Law Tribunal, National Company Law Tribunal ज्याला आपण NCLT, लक्षात ठेवा त्याचा full form National Company Law Tribunal, याचे कार्य काय आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, NCLTचं कार्य काय आपलं असं विचारलंय, तर यामध्ये बघा कर संकलन, कंपनी वादांचे निराकरण करणे, नफा वाटप आणि नवीन कंपनी स्थापन करणे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे NCLTचं कार्य आहे कंपनीमधील जे वाद होतात ते वाद सोडवणे, म्हणजेच कंपनी वादांचे निराकरण करणे. ऑप्शन बी हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक 9 बघा. कंपनीच्या आर्थिक विवरणांची तपासणी कोण करतो? कंपनीच्या आर्थिक विवरणांची तपासणी कोण करतो? ऑप्शन बघा, लेखापाल, संचालक, सचिव आणि गुंतवणूकदार. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए लेखापाल. लेखापाल हा ऑडिटर हा कंपनीच्या आर्थिक विवरणांची तपासणी करतो. जे काही फायनान्शियल स्टेटमेंट आहेत ते तपासण्याचं काम हे कंपनीच्या लेखापाल यांचे असते. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जरा करेक्शन करून घ्या. लेखापाल नाही आहे, या ठिकाणी लेखापरीक्षक असं पाहिजे होतं, लेखा परीक्षक, बरोबर आहे. त्या ठिकाणी चेंज करा मराठीमध्ये, ऑडिटर त्याला आपण लेखापरीक्षक असं म्हणतो. या ठिकाणी लेखापरीक्षक येईल उत्तर, लेखापरीक्षक म्हणजे ऑडिटर. ठीक आहे, करेक्शन करून घ्या. त्यानंतर पुढं शेवटचा प्रश्न पाहूयात. शेवटचा प्रश्न आहे आजच्या व्हिडिओमधला 10वा प्रश्न, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे CSR कोणत्या कलमानुसार नमूद केले आहे? विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला मगाशी सांगितलं, कंपनी कायदा 2013 अंतर्गत कलम 135 मध्ये CSR नमूद आहे. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, कलम 135. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कंपनी कायदा 2013 यावर आधारित 10 महत्त्वपूर्ण बहुपर्यायी प्रश्नांची चर्चा केली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर या My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा. चला आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांचे मनापासून धन्यवाद.